TMJ पेन बरे होण्यासाठी किती वेळ लागतो? हे ठीक आहे की नाही? जर हे सर्व प्रश्न तुमच्या मनात असतील तर हे कसे ठीक आहे? मग तुम्ही आजच ते मिळवायला हवे. वैभवसोबत. वैभव सुमारे 21 वर्षांचा आहे. दुर्दैवाने जेव्हा तो माझ्याकडे आला तेव्हा त्याला एक समस्या होती. तो एक वर्ष त्रस्त होता, योग्य समाधान मिळत नव्हते. आणि मी जास्त काही बोलणार नाही. वैभव तुम्हाला सांगेल की वैभवला काय वाटले आणि तुम्ही सध्या कसे अनुभवत आहात. गौरव कमी आहे. गौरव त्यांच्या आधी असलेल्या सर्व लोकांपेक्षा अधिक जलद आहे. की तुम्हाला PMJची समस्या इतक्या काळापासून होती आणि काय त्रास होत होता? सर, एक वर्षासाठी माझ्याकडे TMJचा पेन होता आणि माझे डोके त्यात खूप उंच होते आणि येथे डाव्या बाजूला असे वाटले की खूप जास्त आहे. सर, तणाव काहीतरी असे आहे आणि मग जर डोकं चुकून कठीण गोष्टी खात असेल तर पेन डोक्यात खूप चालू होईल. तू कुठून येत आहेस आणि तू कुठून येत आहेस? तू बॉम्बेला का आलास? सर त्यांच्या इंटर्नशिपसाठी बॉम्बेला आले होते. होय, मी इंटर्नशिपसाठी आलो होतो. मग पुन्हा पुन्हा तुम्हीही, म्हणूनच मी तुमच्याशी सल्लामसलत करण्यासाठी आलो. आणि मी फक्त पाहिले की तुमच्याकडे काय आहे, ऑनलाईन व्हिडिओद्वारे ऑनलाईन. एकदा प्रत्येकजण त्यांचा स्प्लिंट घालत आहे. आपण त्यांच्यासाठी काय योजना आखली आहे? कारण ते तरुण आहेत, आपल्याला त्यांच्यासाठी कोणतीही शस्त्रक्रिया किंवा काहीही करायची नाही. मग आपल्याकडे काय आहे? मी एक विशेष प्रिंट केली होती आणि त्याच्या दातांनुसार त्याच्या चेहऱ्याचा सानुकूल रॅम्प बनवला होता, ज्यामुळे त्याला आराम मिळाला. मग कृपया मला हवे आहे की तुम्ही सर्वांनी एकदा स्प्लिंट क्लोज अप दाखवावे. तुम्ही ते कसे ठेवले? एकदा काढून टाकल्यावर तुम्ही गौरव दाखवू शकता. कृपया पहा, हे खूप सोपे आहे. कृपया साधे घाला. आणि तुम्हाला सटेम आणि स्प्लिंट इत्यादी घालण्यात काही समस्या आली का? नाही सर. आणि घालण्याने किती दिवस फायदा होईल तुम्हाला? घालणे कसे आहे सर? 2 आठवड्यात? 2 आठवड्यांच्या आत, 2 आठवड्यांच्या आत, 2 आठवड्यांच्या आत किती नफा झाला आहे? गौरव सर, सुमारे 20 ते 30% घट सर. स्प्लिंट सुपर लाईफस्टाईल घालून त्यांना तुमच्यासारखे बदल करण्यास सांगितले. छान. आम्ही वैभवला त्याच्या प्रकरणासाठी महत्त्वाचे असलेले व्यायाम विशेषीकरण दिले होते, थोडे जीवनशैली सुधारणा सांगितली होती. तुम्ही थोडे हसू शकता, पण तुम्हाला किती पाणी प्यावे लागेल? आम्ही त्याच्याशी चर्चा केली होती जो त्याचे चांगले पालन करत आहे. आणि निकाल तुमच्यासमोर आहेत. फक्त 2 ते 3 आठवड्यांत 30% घट. आणि अधिक महत्त्वाचे म्हणजे त्यांना आत्मविश्वास आहे की हळूहळू ही समस्या दुरुस्त होईल, त्यामुळे ते आता परत जात आहेत. माझ्या मते त्यांचे अभ्यास इत्यादी पूर्ण झाले आहेत. जेव्हा तुम्ही परत जाल तेव्हा तुम्हाला सर्व शुभप्रेम आहे. आणि जर तुम्हीही TN जॉईंटने त्रस्त असाल, तुम्हाला माहीत नाही की जीवनशैली काय असावी, कोणत्या कारणामुळे असावे किंवा अशा स्प्लिंट्सबद्दल तुम्हाला कसे मदत करता येईल. जर तुम्हाला माहीत असणे आवश्यक असेल तर मी माझे नंबर ठेवले आहेत. तुम्ही फक्त त्यावर टिप्पणी कराल आणि आम्ही तुम्हाला शक्य तितकी मदत करू. पुढच्या वेळेपर्यंत खूप खूप धन्यवाद.